क्रीडा करीती भूमिते ब्रह्मपदानेती तया नमन श्री प्रभुराया, तया नमन श्री प्रभुराया. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष आपल्या सर्वांची मायेची माऊली असलेले गुरुवर्य आचार्य श्री मोठे मामाजी आणि इथे जमलेले माझे गुरुबंधू आणि बालगोपाल, तुम्हा सर्वांना माझा दंड प्रणाम. तर आजचा माझा विषय राहुल माय राहुल बाप, राहुल माय राहुल बाप. त्यांच्या आपण त्यांना लाडाने मायेने श्री प्रभू बाबा असंही म्हणतो. तर त्यांच्याविषयी मी एक लीळा सांगण्याचा प्रयत्न करतो. लहान मोठे गरीब श्रीमंत असा कोणताही भेदभाव न करणारे असे आमचे श्री प्रभू बाबा. कोणताही भक्तिजनांनी हात दिली धावून लगेच जातात. एक बाई एक बाई पाणी घ्यायला निघाली, नदीवर पाणी घ्यायला निघाली. तिच्या घरी धाकटे माणूस कोणी नाही. तिथून रा तिथून श्री प्रभू बाबा जात होते. ती म्हणाली, रावळ बाळा थोडे घेऊन बसा. मग तिने बा तिने बाळ ती तिथून निघून गेली. मग श्री गोविंद प्रभू महाराजांनी बाळ घेतले, थोड्या वेळ खेळवले. मग ती लवकर आली नाही. मग बाळाला घेतले, मग कापसात ठेवले. मग मग पहिल्या भागात तिच्या झोपवले, दुसऱ्या भागात बाळाला पांघरून घातले आणि तिथून नेऊन गेली. मग थोड्या वेळाने ती आली. ती म्हणाली, इथं राहुल पण नाही अजून, बाळ पण नाही. ती घाबरली. अजून पहिले पलंगावर पाहिले तिथे नाही, बाजीवर पाहिले तिथे नाही, मग झोक्यावर पाहिले तिथं पण नाही, पाळण्यावर पाहिले तिथं नाही, कुठेच नाही दिसले बा. ती अजून घाबरली. शेजारच्यांना विचारले, ते म्हणाले तो राहुल अंगण करून दिला, रावळांनी एखाद्या विहिरीत टाकला असेल. ती अजून घाबरली. घरात इकडे तिकडे पाहू लागली. मग काही पाखाला हालत होते, त्याच्यात पाहिलं तर बाळ शांतपणे झोपेल होतं. मग ती म्हणाली त्याच्यावरून, राहुल माय राहुल बाप, असे आमचे राहुल माय राहुल बाप, माझ्या बाळाची किती भारी जतन केली, माझ्या बाळाची किती भारी जतन केली. असे आमचे श्री प्रभू बाबा सर्वांना मातेप्रमाणे स्नेह करता. त्यांना मी दंड प्रणाम करतो, इथंच थांबतो. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.
धन्यवाद दादा. आपण अगदी थोडक्या वेळातच या शारदीय व्याख्यानमालेद्वारे या संपूर्ण सभेत आपले विचार मांडले.